नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर पोलिसांचा अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाईचा धडाका. पुन्हा एका दारू विक्रेत्याला रंगेहात पकडले. लाखांदूर पोलिसांची कारवाई. सकाळच्या सुमारास गस्तीवर असताना स्वतःच्या राहत्या घरी अवैधरित्या देशी दारू बाळगून विक्री करणाऱ्याला रंगेहात पकडण्याची कारवाई करण्यात आली. सदर कारवाई आज दिनांक तेवीस मार्च रोजी सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास स्थानिक मोहर्ना येथे लाखांदूर पोलिसांनी केली. यादोराव सदाराम बोरकर, वय छेचाळीस वर्षे, राहणार मोहर्ना असे घटनेतील आरोपीचे नाव असून सदर घटनेत लाखांदूर पोलिसांनी आरोपी विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद करीत एकूण एक हजार पंधरा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस सूत्रानुसार सकाळच्या सुमारास लाखांदूर पोलीस गस्तीवर असताना मोहर्ना येथील एक इसम स्वतःच्या घरी अवैधरित्या देशी दारू बाळगून विक्री करीत असल्याची गोपनीय माहिती गस्तीवरील पोलिसांना देण्यात आली. या माहितीवरून गस्तीवरील पोलीस उपनिरीक्षक गोमलाडू व सहकाऱ्यांनी पंचासमक्ष सदर इसमाचे घर गाठून घराची झडती घेतली असता एक हजार पंधरा रुपये किमतीचे देशी दारूचे प्लास्टिकचे नव्वद एम एल भरलेले एकोणतीस नग मिळाले. या घटनेत लाखांदूर पोलिसांनी एक हजार पंधरा रुपये किमतीची देशी दारू जप्त करून आरोपी विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद केली आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार विलास मातेरे करीत आहेत.